बघा आमचं इथे हे नेरूळचं नगरपालिकेचं इथं काम असते. महानगरपालिका संचालक बघितलं, इथे पूर्ण काम असते. तर इथे मी फॉर्म बघायला आले तर इथे फॉर्म आले नाही आहेत. मग ते फॉर्म कोणाकडे दिलेत? लाडकी बहीण योजना म्हणून ते फॉर्म अद्यापपर्यंत आले नाही. ते म्हणतात की सोमवारी कळेल. तर सोमवारला आज कधी म्हणजे किती दिवस झाले निघलेला फॉर्म ते अद्यापपर्यंत यांना माहिती नाही ह्या लोकांना. आणि हे बोलतात सोमवारी कळेल. आणि इथून यायला पूर्ण सुनसान रस्ता आहे. इकडे बघा कोणीच नाही, म्हणजे दुपारच्या लाईनीला कोणच नसतं, सकाळच्या पण टायमाला कोण नसते. इथे साईडला अशा बिल्डिंग आहेत आणि हे टॉवर आहेत मोठे मोठे. इथे चार मजली वगैरे नाही, टॉवर डायरेक्ट आहेत पूर्ण. आणि हा रोड बघा किती सुनसान आहे एवढे वरचं जाण्यासाठी. बघा आता मी लेट निघाले दोन वाजता आणि मी फॉर्म बघण्यासाठी आले. इकडे एक लेडीज येताना दिसतोय बघा मित्रांनो. इथे पूर्ण हा रोड आहे, इकडून शॉर्टकट आहे. कोणाला जर इकडे यायचं असेल, महानगरपालिकेमध्ये काम असेल नेरूळच्या, तर इथून यायचं असं शॉर्टकटमधून. हा इकडे इकडे हे छोटंसं गार्डन आहे, एक प्ले गार्डन आहे, म्हणजे क्रिकेट वगैरे खेळा खेळतात छोटी छोटी मुलं, त्यांच्यासाठी आहे. हे बघा पूर्ण गार्डन आहे ना. झाडं बघा किती सुंदर आहे, वारं बघा किती सुंदर आलं. आणि हे सगळे पाठीमागे टॉवर आहे. आणि ही बघा बिल्डिंग बघितली का, ते ते तिकडे ह्याचं हे आलेलं आहे पाम बीच. हे पाम बीचचं हे बघा पूर्ण छान ना वातावरण. हे इकडे लाईटीचं हे आहेत खांबे आणि कोणी नाही आता या रोडला, म्हणजे इकडे दुपारच्या टायमाला कोणी नाही. तर आपलं काम उरकेल तसं येणार ना. सकाळची पूजा, असं पूजा सकाळी, जेवण असते सगळं. न, न हे नळाला पाणी पण कधी येतो, कधी साडेनऊला येते, कधी दहा वाजता येते. वातावरण बघा किती सुंदर आहे. हा पाम बीच बघा कसं, ते बिल्डिंग गोल राऊंडची बिल्डिंग, त्याच्याच पाठीमागे मी आहे. इकडे सगळे टॉवर टॉवर आहेत हं. नाही हा अपार्टमेंट आहे, हा पण टॉवर आहे. इकडे सगळे टॉवर आहेत, आमच्याकडे अपार्टमेंट आहेत सगळे.
हे पूर्ण रोड तुम्हाला दाखवते, किती सुनसान आहे बघा, कोणी नाही ह्या रोडला रोडला हं? आणि रोड हा हायवे पासून, हं, पुढे जरा हायवे आहे, ते पडायला होते बघा चिखलाने, चिखल किती आहे बघा, पडायला होते. ही महानगरपालिकेचं शौचालय आहे. हा इकडे एक रोड आहे गेलेला, इकडे पण सुनसान एकदम आहे. आणि हे अपार्टमेंट आहेत. हं? आणि हे महानगरपालिकेचं हे आहे, नवी मुंबई महानगरपालिका. हे बघा, आता इथे हे सगळं महानगरपालिकेचं इकडेच आहे सगळं. हे सगळं सकाळी एवढे फार सगळं कोण ओपन नाही करत. ह्या रोडने असं आवाज येतोय कसला, महानगरपालिकेला कुठेतरी मच्छरच्या फवारणी करतात. हे बघा, इकडे करतात मच्छरची फवारणी. हा इथे पण छोटा गार्डन आहे, पार्किंग आहे. हे इकडे मच्छरची फवारणी करतात. आलो दूर शी किती बघ, आमच्याकडे अद्याप केली नाही मच्छरची फवारणी, इकडेच करतात, कारण हे सगळं महानगरपालिकेचं आहे ना, म्हणून तिकडे नाही अद्याप सुरुवात केली. मच्छरमध्ये तुम्ही मारा नाही तर काय करा. हे महानगरपालिकेचं शब्द आणि वर्तणूक. हे इकडे ह्या इथे पण अपार्टमेंट आहेत लाईनीला सगळं. इकडे पण बघा, हा रेस्टॉरंट आहे, राईस रसोई रेस्टॉरंट. आणि हा इकडे हायवे आला. आता मी इकडे इथून शॉर्टकटनीच जाणार आहे. हा मोठा हायवे आला. हा हायवे बघा किती मोठा आहे.
हा हायवे बघितलाच, इथून सरळ जायला हे सगळे इथे हे आहे. आणि इकडे टॉवर आहे, हे अपार्टमेंट आहे सगळे. हां, हे सगळे हायवे आहे. वीस मिनिटाचा रोड आहे माझ्या घरापासून, माझ्या बिल्डिंगपासून. कोणी नाही, सुनसान जागेमध्ये. त्यांच्याकडे विचारायला गेले लाडकी बहीण योजनेचा फॉर्म, तर म्हणते आलेच नाहीत, येऊन पंधरा दिवस होऊन गेले. हा इकडे पूर्ण, हा तिकडे ना पाम बीचला जाण्यासाठी ते रोड आहे. हा जो रोड आहे ना, तिकडे जर गेलात ना तर त्या रिक्षा जातात ना, तिथून गेलात तिकडे तर पाम बीचला जायला ते रोड आहे पूर्ण. आता मी माझ्या इकडे घराकडे वळेल. तुम्हाला जर दिसत असेल तर बघा व्यवस्थित. इकडे सगळे काय आहे, इथे सगळे अपार्टमेंट आहेत. आणि ती तिकडे बघा व एक वरती बिल्डिंग आहे, दिसते का, ती टॉवर आहेत. इकडे ह्या साईडला, इकडे ना ह्या साईडला टक सगळे त्या लाईनीला टॉवर आहेत. हा इकडे हा रोड इकडे ना, इकडची इकडे इकडे जाणारा रोड पाम बीचला जातो. तर आपण आता सहा सेक्टरमध्ये आलो. ते फॉर्मसाठी बघायला आले, पण फॉर्म काही मिळ इथे अजिबात उपलब्ध नाही. म्हणजे त्या महानगरपालिकेच्या इथे गेले तर तो म्हणते आले नाही. आणि इकडे समाज मंदिर आहे, त्याच्यामध्ये एक बालवाडी भरते, तर अंगणवाडी, तर ते अंगणवाडीमध्ये बघायला गेले आता तर कडी होती. तर हा सरळ माझ्या मार्केटमध्ये जाण्यासाठी रोड आहे. इथून आपण नंतर क्लोज करूया. हा पाम बीचला जाण्याचा रस्ता आहे हा इकडे. आता हा कुठून यायचा ते मी नंतर करते व्हिडिओ. हा इथून हा मार्केट आहे ना, ही टेम्पो येते ती दिसते, तिथून यायचं सरळ त्या मार्गातून. आणि इकडे सरळ असं या साईडला जायचं पाम बीचला जाण्यासाठी असं.
महामार्गातून टेम्पो आला माहिती. हे हे इथून पाम बीचला जाणार आहे. आणि ते बघा, ते ती टॅक्सी जाते ना, ती कशी वळते ती बघा. तो तिकडे पाम बीचला जाणार आहे रोड. ते बघा, ते टॅक्सी वळली तिकडे. हे पाम बीचला जाणारा रोड आहे.